नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर हा ब्लॉग बनवतोय, जरा बिझी होतो मी पण. तर मित्रांनो, आज आपण मुंबईमधील ठाणे या ठिकाणी इस्कॉन टेम्पल आहे, हरेकृष्णाचा टेम्पल आहे, हरेकृष्णाचं मंदिर आहे. तर त्या मंदिरात आपण जाणार आहोत. खूप सुंदर मंदिर आहे श्रीरामाचा आणि श्रीकृष्णाचा. तर आज आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर मित्रांनो, आता मी नालासोपाऱ्याला आहे आणि नालासोपाऱ्यावरून मग इथून मी ट्रेनने जाणार आहे ठाण्याला. तर इथून कसं जायचं त्या टेम्पलपर्यंत, तर त्याची पूर्ण माहिती देईल आणि तो आता आपण टेम्पल पाहूया. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट तिथेच भेटूया. तर मित्रांनो, आता मी ठाणे बस स्टँडच्या इथं आलो आहे आणि इथून 83 आणि 93ची बस जाते, जे आपल्याला बालकुम नाक्याच्या इथं सोडते. पण मी गेलो होतो तेव्हा सकाळचे 11:30 वाजले होते आणि 1 वाजता बरोबर मंदिर बंद होतो, म्हणून तर मी पटापट बसची वाट न पाहता रिक्षाने गेलो. तर तुम्ही हा वरचा ब्रिज बघू शकता स्टेशनचा, तर तिथून खाली रिक्षा लागलेल्या असतात. तर पर पर्सन 50 रुपये बालकुम नाक्याच्या इथे सोडतात. मित्रांनो, रिक्षाने मी आता बालकुम नाक्याला आलो आहे आणि इथून 3 नंबर गेट आहे हरे कृष्णाचा, पिरमल हाऊसचा. तर तिथे मी जाणार आहे चालत चालत आणि तिथून एंट्री आहे आपल्याला. तर मित्रांनो, पिरमल वैकुंठ टॉवर आहे हा. या टॉवरच्याच खाली मंदिर आहे. तर हा 1 नंबरचा गेट आहे, हा 2 नंबरचा गेट आहे आणि आपल्याला 3 नंबरच्या गेटमधून एंट्री आहे. तर हा बघा, तुम्ही 3 नंबरचा गेट लक्षात ठेवा, इथून तुम्हाला एंट्री मिळेल. आतमध्ये एंट्री करता तुम्हाला श्रीकृष्णाचं असं सुंदर असं मंदिर तुम्हाला दिसेल. साईडला अशी बाग वगैरे आहे, एकदम सुंदर वातावरण होतं सकाळचा मॉर्निंगचा. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवतो थोड्याच वेळात की तर अशा प्रकारे एंट्री आहे मित्रांनो आतमध्ये जाण्यासाठी. आणि समोर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाचं जसं राम मंदिर आहे तसं हे श्रीकृष्णाचं ठाण्यामधलं मंदिर. खूप सुंदर मंदिर होतं मित्रांनो. आतमध्ये तुम्हाला दाखवतो नंतर जाऊन की कशा पद्धतीने मंदिर बांधलेलं आहे. तरी साईडची बाग आहे मित्रांनो, गार्डन बनवलेलं आहे मंदिराच्याच बाजूला, एकदम सुंदर गार्डन बनवलेलं आहे. बागेमध्ये फ्लॉवरमध्ये मस्तपैकी मित्रांनो मोर बनवलेले आहेत आणि बाग एकदम मस्त एकदम तयार केलेली आहे. तुम्ही हा झाडही पाहू शकता, इतका सुंदर पद्धतीने सजवलेला होता की येणारे पब्लिक इथं खुशच होऊन जाईल, म्हणजे जे भक्त असतील ते.
लीला अपरंपार तेरी तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नैया तू ही पार लगावे। लीला अपरंपार तेरी तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नैया तू ही पार लगावे। भक्तों का सहारा हो बांसुरी।
वाला, मथुरा के बसैया, ओ नंद के लाला, तेरी भक्ति में नाचे सब ताता थैया, श्री कृष्ण गोविंद हरे.
बाहेरचा परिसर तुम्ही पाहिला असेल मित्रांनो. आता आपण मंदिरात आतमध्ये एंट्री करणार आहोत आणि ओरिजिनल भजन तुम्हाला ऐकायला मिळेल आता. हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा. आज संडे होता मित्रांनो, रविवार होता, म्हणून खूप अशी पब्लिक आज दर्शनासाठी आली होती भगवान श्रीकृष्णाच्या. आणि आजचा वातावरण खरंच सकाळचा मस्त होता. या मंदिरात तुम्ही दिवसभर राहिला तरी तुम्हाला म्हणजे कंटाळा हा प्रकार येणारच नाही. म्हणजे दिवसभर भजनात तुम्ही दंगून जाणार असा श्रीकृष्ण भगवान, भगवान श्रीकृष्णाचा मंदिर आहे मित्रांनो हा. सकाळपासून दुपारी 1 वाजेपर्यंत मित्रांनो हा मंदिर चालू असतो आणि 1 नंतर मग भोग लावतात, त्याच्यामुळे मंदिर हा बंद होतो 1 नंतर. तो डायरेक्ट 4:30ला ओपन होतो परत. तर कधी तुम्ही जर गेलात तर आठवण ठेवा.
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण।
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
हे नाथ नारायण वासुदेव।